सर्व कार्यकर्त्यांनी खचून न जाता पुन्हा नव्या उमेदीनं, पुन्हा नव्या जोशानं कामाला लागून काँग्रेस व महाविकास आघाडीची ताकद पुन्हा एकदा आपण दाखवून देऊ, असं भावनिक आवाहन जत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केले. निर्धार नव्या लढाईचा असा संदेश देत जत तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा स्नेह संवाद मेळावा माननीय विक्रमसिंह दादा सावंत, माजी आमदार, जत विधानसभा अध्यक्ष, सांगली जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बालाजी मंगल कार्यालय, सांगली रोड, जत इथं काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी पुढे बोलताना माननीय श्री विक्रमसिंह सावंत म्हणाले की आपण पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खरोखर माझ्या मनासारखे, माझ्या मनाला समाधान वाटेल असं मी काम केलंय. जरी मी हरलो तरी मला मानसिक शांती माझ्या कामातून झालेली आहे आणि आपण कुठेही चुकलो असं मला वाटत नाहीये. पण असो, झाली ती गोष्ट आणि जनतेचा कौल मान्य करायला पाहिजे असं कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक कार्यकर्त्यांनी आपली मते प्रखरपणाने मांडली. पण एकंदरीत आमदार सावंत यांनी मागील उणेधुणे काढण्यापेक्षा यापुढे आपण सर्वांनी एकमतानं एक दिलानं काम करू, येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये आपली ताकद प्रत्यक्षात आजमावण्याचा प्रयत्न करू असं आश्वासित केले. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज. यावेळी बोलताना ते म्हणाले की
आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस या निमित्तानं मी अभिवादन करतो आणि विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या घडामोडींवर चर्चा करण्यासाठी आणि आपली मतं मांडण्यासाठी तालुक्यातून आलेले सर्वच आमचे प्रमुख कार्यकर्ते आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षाचे सर्व नेतेगण, खरं तर आपण सगळीजण या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आलो, पण एकत्र येत असताना जत विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत प्रामुख्यानं माझा पराजय झाला आणि त्या पराजयाला कारण शोधत असताना बऱ्याच जणांनी आपली मतं मांडत असताना काही जणांनी आर्थिक जोड जोडले, काही जणांनी जातीपातीचं राजकारण जोडलं, काही जणांनी ईव्हीएमच्या संदर्भात या निमित्तानं शंका व्यक्त केल्या. पण एकच या निमित्तानं मी सांगतो की गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी कष्ट करून, ज्या पद्धतीनं या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून दोन हजार एकोणीसला मला या तालुक्याचं प्रथम नागरिक म्हणून जबाबदारी दिली. पण ती जबाबदारी पार पाडत असताना गेल्या पाच वर्षामध्ये या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, या तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्या सोडव सोडल्या पाहिजे, म्हणून या निमित्तानं गेले पाच वर्ष आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की जे काही झालं ते झालं, पण येणाऱ्या काळात मी आपल्याला एवढंच अभिवचन देतो की राजकारण येतं जातं, प्रत्येक माणसाला पाच वर्षाची संधी मिळते, पण ती संधी मिळत असताना या तालुक्यातलं मोठ्या प्रमाणावरचं जे काही नुकसान आज गेल्या तीस पस्तीस वर्षात झालेलं आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं. आज तालुक्यातली परिस्थिती मला गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जो काही मला कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये या तालुक्याचा चेहरा मारा बदलण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला. आज हे ठामपणे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगू शकतो. आणि ते जे काही केलेलं काम आहे ते काम आज मला मला मानसिक समाधान देण्यासारखं मी काम केलेलं आहे हे या निमित्तानं मी आमचं ज्या ज्या प्रमुख पक्षाच्या घटकांनी मला या निमित्तानं मदत केली त्या सगळ्याच पक्षाच्या घटकांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि जी काही आज पंच्याहत्तर हजार मतं या तालुक्यानं आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्यात सगळ्यात तुमचा सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे की ही पंच्याहत्तर हजार मतं मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं त्या सहकार्याला मी मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो.
आणि या निमित्तानं एवढंच सांगेन की या जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात परत एकदा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं आज तितकंच गरजेचं आहे. म्हणून जे काही सगळ्यांनी आज मतं व्यक्त केली, जे काही झालं ते झालं, पण एक आहे की महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एकत्रित येऊन आपण येणाऱ्या काळातल्या म्हणजे प्रत्येक पक्षाचा कार्यकर्त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे की येणारी निवडणूक, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की बाबा मी हे केलं, मी ते केलं नाही म्हणून आज माझा पराजय झाला. पण एक आहे की कुठलाही कुठलीही निवडणूक असू दे, ते आमदारकीचे असू दे, खासदारकीचे असू दे, पंचायत समितीचे असू दे, जिल्हा परिषदेचे असू दे, नगरसेवक नगर नगरसेवकांचे असू दे किंवा जिल्हा सॉरी ग्रामपंचायतीच्या सदस्यांची निवडणूक असू दे, ती निवडणूक खरं तर प्रामुख्यानं मी माझ्यासाठी लढतोय, मी माझ्या गावातल्या लोकांसाठी लढतोय, मी गावातल्या जनतेसाठी लढतोय, मी तालुक्यातल्या जनतेसाठी लढतोय, हे आज आपण सगळ्यांनी एकत्रित समजावून घेणं गरजेचं आहे. तुम्ही सगळेजण हे हे कुठलीही निवडणूक लढवताना खऱ्या अर्थानं संघटनात्मक यंत्रणेचं काम असतं. कुठल्याही एका एखाद्या माणसाने मी आज विक्रम सावंत एकटा उभारलो म्हणून ती सगळी माझी जबाबदारी आहे, त्यांचं त्यांनी केलं पाहिजे असं होत नाही. जी काही निवडणूक आहे ती निवडणूक ही संघटनात्मक ज्या पक्षाच्या संघटनात्मक यंत्रणेकडनं ते सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतो की इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी आपल्याला येणाऱ्या काळात मी माझ्यासाठी निवडणूक लढणार आहे, त्याचबरोबर पक्ष संघटनेसाठी निवडणूक लढणार आहे, पक्षासाठी निवडणूक लढणार आहे आणि त्याचबरोबर या माझ्या गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी.
तीन वेळा कोरोनाचा आजार झालेला असताना स्वतःचं कुटुंब न बघता या तालुक्यातल्या जनतेसाठी कुटुंब म्हणून यांच्यासाठी दादा झटत राहिले. आज मिळालेली पंच्याहत्तर हजार मतं असतील आणि अगदी ठामपणे सांगतो फक्त पंच्याहत्तरच नाही दादा, महाराष्ट्रात जरी चित्र बघितलं तर त्याच्याहूनची अधिकची आपली मतं जी आहेत ते आपलीच लोक आहेत, पण कॅल्क्युलेशनला आपल्याकडे आलेली नसतील. पण खऱ्या अर्थानं मी माजी आमदार आता तुम्हाला अजिबात म्हणणार नाही, बऱ्याच जणांनी म्हणलं असेल, जनतेच्या मनातले कायमस्वरूपी आमदार तुम्ही आहात. तुमचा संघर्ष, तुमची प्रत्येक गोष्ट प्रत्येकाने बघितलंय. मगाशी इथं असताना डफळापूरच्या मंडळींनी सांगितलं की दादांच्या स्वभावात बदल झाला पाहिजे. ह्या स्वभावात बदल कधीच होणार नाही. हा स्वभाव इथल्या लोकांच्यासाठी आहे, जनतेसाठी आहे. त्यांचं राजकारण काय आहे? सुडानं पेटलेलं राजकारण नाही. सुडानं पेटलेलं राजकारण असलं असतं तर शंभर टक्के तो बदल बघायला मिळाला असता. पण ही व्यक्ती आपल्यासाठी झटते आहे, तुमच्या माझ्यासाठी झटते. मग आता इथून पुढची आपली जबाबदारी काय आहे? तर दादा आपल्या सगळ्यांचा एक आता जबाबदारी आहे. पक्ष हा थोड्या वेळासाठी बाजूला राहू द्या, पण आता लोकशाहीवरती घाला घातला गेलेला आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या तालुक्यातल्याच नव्हे, राज्यातल्या प्रत्येक जनतेची जबाबदारी आहे. नाहीतर इथं आपण बरेच वक्तव्य मनोगत व्यक्त केली. नगरपालिकाच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, कार्यकर्ते लढतील, ठामपणे उभं राहतील, हे सगळं खरं आहे. पण जोपर्यंत निवडणुका बॅलेट पेपरवरती होणार नाहीत, हे ईव्हीएमला आपण हद्दपार करणार नाही, तोपर्यंत लोकशाहीचा विजय झालेला आपल्याला दिसणार नाही. त्यामुळं गावगाड्यातल्या प्रत्येक माणसानं आता बाहेर पडायचं आहे. ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे. आता ही लढाई दादाची एकट्याची नाही, ही लढाई तुमच्या माझ्या प्रत्येकाची आहे. आपण जिथं असू त्या गावातून, ही काय राज्यातले लोक बघतील, राज्य बघेल असं म्हणून बसायचं नाही, तर सुरुवात आपल्या घरापासून झालं पाहिजे आहे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम इंग्रजीमध्ये एक म्हण आहे. म्हणजे कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात ती आपल्यापासून, आपल्या घरापासून झाली पाहिजे आहे. उद्यापासूनच पक्ष काय आदेश देईल, पक्षाचा काय निर्णय येतील, ते जेव्हा ठरतील तेव्हा ठरतील दादा. पण या संविधानाचं नागरिक म्हणून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सगळेजण एक निश्चय करूया, आपल्या राज्यावर आणि देशावर आलेला हा घाला घालवण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरूयात. मान्य आहे सभागृहामध्ये आपल्याला काही सर्व प्रश्न मांडता येणार नाही, पण रस्त्यावरची लढाई लढायला आपण कुठेही कमी पडणार नाही. माझ्या सहित या तालुक्यातला सगळा कार्यकर्ता तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभा राहील. जिथं जिथं या तालुक्यातले प्रश्न आहेत, जिथं जिथं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जिथं पक्ष बळकट करायचा असेल, विचारांची जोड मजबूत करायची असेल, तिथं हा सगळा कार्यकर्ता ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. आपण कुठल्याही प्रमाणात खचून जाऊ नका. मला खात्री आहे आपण खचलेलं नाही आहात, तेवढ्याच धीरानं ठामपणे उभं राहणार आहात. येणाऱ्या निवडणुकामध्ये जे काही आपले मंडळी असतील, ताकदीने उभी राहणारी मंडळी असतील, त्यांच्या पाठीशी आपण सगळेजण उभं राहूयात आणि खऱ्या अर्थानं ही लोकशाही वाचवूयात. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, हे सगळ्यात चांगलं संविधान मी या देशाला देऊन जातोय, पण हे संविधान जर चुकीच्या लोकांच्या हातात गेलं तर याच्यापेक्षा देशाचं वाईट दुसरं काहीच असणार नाही. आणि आज ही परिस्थिती आली आहे, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आज चुकीच्या लोकांच्या हातात गेल्यामुळं आज चुकीच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे आपल्या तालुक्याच्या हितासाठी आपण एकत्रित लढूयात. येणारी प्रत्येक निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आहे. त्याच्यासाठी आज आता इथून संगत आपण ठरवूयात, प्रत्येक गावागावातून मोर्चे निघाले पाहिजेत, तालुक्याला मोठा मोर्चा काढूयात, रस्ते अडवूयात आणि हाच लढा पूर्ण महाराष्ट्रभर राहुलजी गांधीजींच्या माध्यमातून पूर्ण देशभर उभा राहील आणि येणारी प्रत्येक निवडणूक आपण बॅलेट पेपर होईल याच्यासाठी सज्ज राहूयात. आणि कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, काही जणांच्या मध्ये नानांनी सांगितल्याप्रमाणे किंवा बाकीच्या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे बरेच जणांनी उत्साह ढासळलेला आहे, काही जण निरुत्साही झालेले आहेत. असा कोणताही प्रकार होऊ द्यायचा नाही. काही जणांना वाटत असेल आता त्यांचं सरकार आहे, त्यांचे आमदार आहेत, मग इथलं प्रशासन त्यांचं ऐकेल. जनतेच्या पुढं कुणाचंही चालत नाही. त्या गोऱ्यांना इंग्रजांना आपण देशातनं घालवून लावलंय. इथं जर कुणी अधिकारी किंवा कुणी मंडळी आपल्यावर तिथल्या लोकांचं ऐकून अरेरावी करत असतील तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे इथले स्टेजवर असलेले पदाधिकारी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहतील. त्यामुळे कुणीही खचून न जाता तिथं तिथं चुकीच्या गोष्टीला शंभर टक्के भिडायचं आहे, कारण हे प्रशासन लोकांच्यासाठी आहे. आपण त्यांना दाखवून देऊयात, लोकांपेक्षा या जनतेमध्ये फार मोठा नेता कुणी नसतो. जेव्हा सगळी जनता एकत्रित उभी राहते आणि आज तालुक्यातली ही सगळी जनता दादा तुमच्या बरोबर आहे. आपण सगळेजण मिळून ही लोकशाही वाचवण्यासाठी एकसंघ लढूया. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका असतील, निवडणुकाच काय, त्याच्या व्यतिरिक्त ज्या पद्धतीने आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झालात, जत तालुक्याला पाणी देण्यासाठी झटलात, त्याच पद्धतीनं आपण आपल्या तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र झटूयात. समोरचे काही निवडून आलेले मंडळी तालुक्याचा जिथं मी नानांच्या पद्धतीनं त्यांचं समर्थन करतो वाक्याचं, जिथं विकास करत असतील तिथं इथल्या कुठल्याही मंडळींचा अडथळा नसणार आहे. पण आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यावरती जर जाणून बुजून कुणी अन्याय अत्याचार करत असेल तर तिथं आम्ही त्यांना त्यांची जागाही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं या ठिकाणी या निमित्तानं ठामपणे सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये.
निमित्ताने उपस्थित असलेले आपले नेते माननीय दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, आपण सर्वजण कार्यकर्ते बंधूंनो, आपण जय आणि पराजय का झाला, गेले दीड तास आपण सर्वजणांनी आपापले विचार मांडले आणि त्यामध्ये आपण याचा निष्कर्ष जर काढायचा असेल तर दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये अहोरात्र काम केलंय आणि जे शेतकऱ्यांना म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा जे साध्य झालं नव्हतं, कारण आपला तालुक्याला दुष्काळ या कलंक कायमचा होता आणि आपण गरीब आणि मागासवर्गीय राहिलो होतो, ते पुसून काढण्यासाठी दादाने गेले पाच वर्षे अतिशय कष्ट उपसले, परंतु त्याची जाणीव आपल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या जतवासियांना राहिलं नाही असं दुःखानं म्हणावं लागतं. कारण आपण जाणीव ठेवणारी गरीब जनता असते असं मला वाटत होतं, परंतु मला थोडासा संशय आला. त्यानंतर दुसरा मुद्दा, आपला भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर किंवा त्या वीस तीस वर्षामध्ये थोडेसे अंगठे बहादूर होते, कोण बी येत होतं, भोळी जनता आहे आणि कोण बी निवडून जात होतं. मला वाटत होतं की आता प्रगती झाल्या, आपल्या घरात सगळेजण शिकलेले आहेत, त्यांना काहीतरी भारतातलं किंवा जागतिक लेवलचं, राज्य लेवलचं ज्ञान प्राप्त झालं असेल आणि त्यांनी हुशार झाले असतील, परंतु कालच्या इलेक्शनमध्ये त्यांनी सुद्धा अक्कल दाखवून दिली की आम्ही असंच आहोत असं दुःखानं म्हणावं लागतंय. परंतु दादा, आपण काम करत राहिलेलो आहे, आपण कुठेही कमी पडलो नाही आणि आपणाला खंत वाटायची कारण नाही. आपण एकदा लोकांची सेवा करण्याचा वसा आपल्या सावंतकरांना पूर्वीपासून आहे आणि तोच वसा आपण टिकवावा. त्याचं कधी ना कधी फळ निश्चितपणे आगामी ह्याच्यामध्ये निश्चितपणे मिळेल एवढी मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
धन्यवाद.